नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंधश्रद्धा समाजात पदोपदी, यामुळे समाजामध्ये मानवतेचे मोठे नुकसान. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंधश्रद्धेमुळे मानवजातीचे मोठे नुकसान होत आहे, असे डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांनी विदर्भ गौरव प्रतिष्ठानतर्फे संशोधनाच्या सत्कार प्रसंगी बोलले. ही बातमी सविस्तरमध्ये बघूया. अंधश्रद्धेमुळे मानवजातीचे मोठे नुकसान झालेले आहे. पदोपदी अंधश्रद्धेचा वावर असलेल्या समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचे मोठे आव्हान वैज्ञानिकांसमोर आहे, असे प्रतिपादन Krishna institute of medical sciences Karad येथील प्रमुख सल्लागार डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांनी केले. अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड विद्यापीठाने जगातील दोन टक्के श्रेष्ठ संशोधनामध्ये निवडलेल्या तेवीस संशोधकाच्या अथक परिश्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विदर्भ गौरव प्रतिष्ठानतर्फे चिटणवीस सेंटर येथे शनिवारी त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला होता. यावेळी मिश्रा बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून नीरीचे संचालक doctor S Venkatesh Mohan, Laxminarayan invention technology विद्यापीठाचे एल I T U कुलगुरू डॉक्टर अतुल वैद्य उपस्थित होते. डॉक्टर मिश्रा म्हणाले की आज ज्या ते पुढे म्हणाले की आज ज्या तेवीस संशोधकाचा सत्कार झाला तो केवळ व्यक्तीचा नाही तर विज्ञाननिष्ठेचा गौरव आहे. अंधश्रद्धेवर मात करण्याचे उत्तर म्हणजे विज्ञान होय. तर्क आणि बुद्धी यांचा स्वीकार करूनच समाज प्रगत होऊ शकतो. विज्ञान समाजातील सर्वांना जोडणारे माध्यम आहे. ते कोणताही भेदभाव करत नाही. विज्ञानाचे फायदे सर्वांना समान आहेत. मात्र अजूनही विज्ञानाचा प्रसार हवा तसा झालेला नाही. ज्या दिवशी प्रत्येक घरात विज्ञानविषयक चर्चा होईल त्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने प्रगत झालो आहे असे म्हणता येईल, असे डॉक्टर अतुल वैद्य म्हणाले. या सोहळ्याला वनराईचे विश्वस्त डॉक्टर गिरीश गांधी, ॲडव्होकेट फिरदोज मिर्झा यांनी उपस्थिती लाभली. डॉक्टर संजय ढोबळे आणि डॉक्टर आशा जुवारकर यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. संचालन शुभदा फडणवीस यांनी तर आभार निलेश खांडेकर यांनी मानले. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.